पावसाळा सुरू झाला आहे आणि त्याचबरोबर सीझन आला आहे कांदा भजींचा. Geetas Kitchenमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत कांदा भजी आणि त्यासोबत गरमागरम चहा. चला मग यासाठी लागणारं साहित्य आपण बघून घेऊया. लसूण, आलं, हिरवी मिरची, चार मोठे कांदे, कांद्यांचं प्रमाण जास्त घ्यायला हवं, कोथिंबीर, हळद, जिरे, अजवाईन, मीठ आणि बेसन पीठ. सर्वात प्रथम आपण वाटण तयार करून घेणार आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी लसूण घेतलेला आहे. त्यात आवडीनुसार हिरवी मिरची, छोटंसं आल्याचा तुकडा आणि यात आपण घेणार आहोत अर्धा चमचा जिरे. हे सर्व साहित्य आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. या बाउलमध्ये मी लांब कट केलेला कांदा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. या कांद्यातलं पाणी मी पूर्णपणे काढून टाकलेलं आहे. यात आता मी घालणार आहे थोडीशी अजवाईन. अजवाईन हातावर चोळून घ्यायची आहे. यानंतर यात घालूया बारीक केलेलं वाटण. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. यात आपण आता घालणार आहोत बेसन पीठ. बेसन पीठ आपल्याला आवश्यकतेनुसार घ्यायचं आहे. या पिठाला आपण भिजवण्यासाठी पाण्याचा वापर शक्यतोवर करणार नाहीये, कारण की आपण धुवून घेतलेले जे कांदे आहे त्या पाण्यामध्येच हे पीठ आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मी बऱ्यापैकी आता व्यवस्थित मिक्स केलं आहे. चवीनुसार यात मीठ घालून घेऊया. मीठ घातल्यानंतर या पिठाला ओलसरपणा येतो. त्यानंतर देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. येथे आपलं मिश्रण तयार आहे, बघू शकता. यानंतर तळण्यासाठी मी येथे घाण्याचे तेल घेतलेले आहे. तेल गरम झाल्यावर यात मी आपल्या आवडीनुसार लहान मोठे भजे तळून घेणार आहे. घाण्याचे तेल हे दिसायला थोडे गढूळ आहे, कारण की हे रिफाईंड ऑइलसारखं नितळ नसतं, पण खायला अगदी पौष्टिक असं आहे. तुम्हीही शक्यतोवर घाण्याच्याच तेलाचा वापर करावा. व्यवस्थित फुल गॅस करून आता आपण कुरकुरीत लालसर भजी तळून घेतलेली आहे. कांदा भजी आपली तयार आहे.
चला मग या खायला कुरकुरीत कांदा भजी, त्यासोबत गरमागरम चहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.